तीन महत्वाचे प्रसंग सांगणारे, लांबचे नाही, जे आपल्या गावच्या परिसरात आजूबाजूला घडलेले आहेत असे प्रसंग सांगणार आहे. भगवान बाबांचं बालपण कसं गेलं हे माझ्यासह आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण भगवान बाबांवरती रामाला, प्रभू श्री रामांच्याही आयुष्यात वनवास आला, तसाच भगवान बाबांच्याही आयुष्यात संघर्षाचा काळ आला. बाबांवरती एका स्त्रीला स्त्रीनं आळ घेतला. आळ घेतला म्हणजे तो आळ तिला घ्यायला लावला होता. तो आळ त्या स्त्रीने घेतला की मी बाबांची रखेल आहे, आणि बाबांवरती त्या स्त्रीनं एफ आय आर दाखल केली. ती एफ आय आर दाखल केल्याच्या नंतर ना ते प्रकरण आष्टीच्या कोर्टात चालू होतं. त्यावेळेस बाबांचे वकील होते भगवानराव कुलकर्णी, आणि त्या आष्टीच्या जज साहेबांना हे माहिती होतं की बाबा निर्दोष आहे. ज्यावेळेस बाबा बाबांचा तिथं खटला चालू होता, बाबांचा निकाल ज्या दिवशी होता त्या दिवशी बाबांचा टांगा तिथं आला. टांगा आल्याच्या नंतर सर्वत्र बातमी पसरली, बाबा आले, बाबा आले. भगवान बाबा आल्याच्या नंतर जज साहेबांची भगवान बाबांची भेट झाली. त्यावेळेस जज साहेबांनी सांगितलं, बाबा मलाही माहिती आहे तुम्ही यात निर्दोष आहे, पण बाबा माफी असावी, जो योग्य निकाल असेल तोच मला कोर्टात द्यावा लागेल. बाबांनी सांगितलं, जज साहेब काहीच हरकत नाही, जो योग्य निकाल असेल तोच योग्य निकाल तुम्ही द्या. कोर्टाचं कामकाज सुरू झालं आणि एका एका शेजारी ती स्त्री उभा करण्यात आली आणि एका बाजूला ऐश्वर्य संपन्न संत श्री भगवान बाबा उभा होते. जे भगवान बाबा उभा असताना त्या स्त्री स्त्रीला जज साहेबांनी विचारलं, बाई तुमचा बाबांवरती आरोप आहे की तुम्ही बाबांची रखेल आहे आणि या अर्थानं तुम्ही बाबांकडे पोटगी मागताय, हा आरोप तुम्हाला मान्य आहे का? तर त्यावेळेस त्या स्त्रीने सांगितलं, होय मी बाबांची रखेल आहे आणि मला बाबांकडून पोटगी पाहिजे. त्यावेळेस जज साहेबांना त्या स्त्रीला विचारलं की तुम्ही बाबांना पुरेपूर ओळखता का? तर त्यावेळेस त्या स्त्रीने सांगितलं, हो ओळखते. भगवान बाबांना विचारण्यात आलं, बाबा तुम्हाला हा आरोप मान्य आहे का? त्यावेळेस भगवान बाबांनी सांगितलं, जज साहेब ही माता माऊली माझा माझ्या आई समान आहे, मी या माता माऊलीला ओळखत पण नाही आणि हिचा आरोप मला मान्य नाही. त्याच्यानंतर ना जज साहेबांना त्या स्त्रीला विचारलं, बाई तुम्ही जर भगवान बाबांना पुरेपूर ओळखता तर मला सांगा भगवान बाबांच्या कोणत्या पायाला सहा बोट आहेत? आणि त्यावेळेस त्या स्त्रीची तोतरी वळाली आणि तिथं भगवान बाबा निर्दोष होते. एक नाही दोन नाही, असे भगवान बाबा जोपर्यंत नारायणगडाच्या गादीवरती आले आणि तिथून पुढे बाबा गादीवरून गड उतार झाले तरी सुद्धा बाबांच्या शत्रूंनी बाबांवरती आळ आदूळ घेणं सोडलं नाही. मायबाप एवढंच नाही, भगवान बाबा ज्यावेळेस ऐश्वर्य संपन्न होते बाबा, बाबांकडे कशाचीच कमतरता नव्हती. एक वेळेस गडावरील प्रसंग आहे, बाबा गोरगरीब मोल मजुरांना मुठीनं नाणं वाटप करीत होते. त्यावेळेस जसा रामायणात वाल्याकुळे आहे तसाच एक आप्पा नावाचा दरोडेखोर आहे, तो बाबांकडे आला, रांगेत थांबला, त्याचा नंबर आला. त्यावेळेस बाबा मुठीनं नाणे वाटत होते. त्यावेळेस बाबांनी त्याला एक मूठ दिली. त्याच्यानंतर पण त्यांनी बाबांना अजून म्हणले, बाबा अजून द्या. त्याच्यानंतर बाबांनी त्याला थोडे नाणे दिले. त्याच्यानंतर त्याची मन भरलं नाही. त्याच्यानंतर पण तो म्हणला, बाबा मला अजून थोडं नाणं द्या. त्याच्यानंतर बाबांनी सांगितलं, अरे बाबा हा पैसा माझ्या घामाचा नाही, हा पैसा आहे माझ्या भाविक भक्तांचा, त्यांच्या घामाचा पैसा आहे, आम्ही असं कोणाला दान करू शकत नाही. त्याच्यानंतर ना त्याचा तो अपमान झाला आणि त्या आप्पानं सांगितलं, भगवान बाबा लक्षात ठेवा, एक तरी दिवस मी तुम्हाला फसवीन, असं सांगून तो आप्पाकडे घर उतार झाला. आणि त्याच्यानंतर त्या घटनेला दहा पंधरा वर्ष उलटून गेले. त्या आप्पा नावाच्या व्यक्तीनं दाढी केली नाही, केस वाढवले, दाढी वाढवली, नख वाढवले, भगवे कपडे परिधान केले आणि एक दिवस तो व्यक्ती बाबांकडे भेटण्यासाठी आला. तो ज्यावेळेस बाबांसाठी बाबांकडे भेटण्यासाठी आला त्यावेळेस बाबांना सांगण्यात आलं, बाबांच्या सेवकाला त्यांनी सांगितलं की बाबांना सांगा हिमालयातून तपस्वी ऋषी आले. त्यावेळेस बाबांना बाबांच्या सेवकांनी सांगितलं, बाबा ऋषी आले आणि आपली भेटण्यासाठी इजाजत मागताय. त्यावेळेस बाबांनी सांगितलं बोलवा त्यांना. ज्यावेळेस ते बाबांना आप्पा बहिरूपी आप्पा ज्यावेळेस बाबांकडे गेला त्यावेळेस बाबांनी त्या आप्पाला गादीवरती बसवलं. बाबा गादीवरती बसलेले होते. बाबांनी गादीवरती बसवलं आणि आप्पाला जेवणाचं वगैरे विचारलं. आप्पांनी काहीच नको म्हणाला. त्यावेळेस बाबांनी त्याला दूध आणायला सांगितलं. दोघांनी अर्धा अर्धा ग्लास दूध घेतलं आणि त्याच्यानंतर आप्पा उठला आणि जाण्यासाठी ज्यावेळेस निघाला त्यावेळेस बाबा त्या आप्पाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी निघाले. त्यावेळेस त्या आप्पानं सांगितलं, थांबा बाबा. बाबा तेवढ्यात कुठले, आप्पा मला माहिती आहे तू रूप बदलून आलास, पण मी नमस्कार तुला करत नाही तर तुझ्या अंगात जे ऋषी आहेत मी त्यांना नमस्कार करतो. अरे एवढा मोठा ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा होते, पण त्या ऋषी समोर सुद्धा नतमस्तक होण्यासाठी निघाले. एवढं जसं ज्ञानेश्वर माऊलींना माऊली म्हणतात कारण त्यांच्याकडे आईचं हृदय आहे, तसंच माझ्या भगवान बाबांकडे सुद्धा आपल्या सर्व भाविक भक्तांसाठी आईचं हृदय आहे आणि त्यांनी सर्वांवरती आईप्रमाणे प्रेम केलं. कोणालाही कधी श्राप दिला नाही, कधीही कोणाचं वाटोळं होईल असं शब्द तोंडातून उद्गारले नाही. एवढंच नाही मायबाप, आता जवळचे दोन प्रसंग घेईल आपल्या गावच्या आजूबाजूचे आणि सेवेला पूर्णविराम देईल. एक प्रसंग आहे तो आपल्याच गावातला आहे. आपल्याच गावाच्या वेळेस भगवान बाबा एक वेळेस आले, तर जुनं मारुतीचं मंदिर होतं आणि हा प्रसंग आंधळे नावाचे लेखक आहे, त्यांनी श्री संत भगवान बाबा नावाचं त्यांचं जीवन व कार्य नावाचं पुस्तक आहे, या पुस्तकात नमूद केलेलं आहे. तर तेच लिहितात, ज्यावेळेस भगवान बाबा वगैरे नावाच्या गावात गेले, त्या गावात गेल्याच्या नंतर ना त्या गावात बाबा जेवणासाठी मंदिरात बसले आणि मंदिरात बसल्यावरती त्या गावचे एक माता माऊली बाबांकडे भाजी घेऊन आली आणि भाजी घेऊन ज्यावेळेस आली त्यावेळेस बाबांना खायचं होतं दही. ती आली पण बाहेर थांबली आणि त्यावेळेस बाबांनी तिला विचारलं काय आणलंस, तर तिने सांगितलं बाबा भाजी आणली. बाबा म्हणले दही नाहीच का आणलं? ती म्हणली नाही बाबा घरात दही नाही.
असं म्हटल्याच्या नंतर बाबांनी सांगितलं, तुझ्या घरात दही आहे? ती म्हणली, नाही बाबा, मी आत्ताच घरातून आले. त्यावेळेस बाबांनी सांगितलं, जा तुझ्या घरी जा आणि घरी बघ, त्यावेळेस दही असेल. आणि ज्यावेळेस ती माता माऊली आपल्या गावातली, त्या माता माऊलीचं पुस्तकात वर्णन आलं नाही, पण ती भाग्यवान माता माऊली ज्यावेळेस तिच्या घरी गेली, घरी गेल्याच्या नंतर तिच्या शेजारणीनं तिला दोन भांडे दही दिलेलं होतं आणि ते दही ती या मारुतीच्या मंदिरात घेऊन आली आणि बाबांना तिनं ते दही खाऊ घातलं. दुसरा प्रसंग आहे, वाघेरा बाहेरा बेलसूर जे गाव आहे, या गावातले जे स्वातंत्र्य सैनिक आहेत ते स्वातंत्र्य सैनिक ज्यावेळेस मराठवाडा मराठवाड्याचा लढा चालू होता त्यावेळेस हे तरुण पोरं बाबांकडे गेले. बाबांना सांगितलं, बाबा या लढ्यात आम्ही, आणि त्यावेळेस बाबांनी तिला विचारलं, काय आणलंस? तर तिने सांगितलं, बाबा भाजी आणली. बाबा म्हणले, दही नाहीच का आणलं? ती म्हणली, नाही बाबा, घरात दही नाही. असं म्हटल्याच्या नंतर बाबांनी सांगितलं, तुझ्या घरात दही आहे? ती म्हणली, नाही बाबा, मी आत्ताच घरातून आले. त्यावेळेस बाबांनी सांगितलं, जा तुझ्या घरी जा आणि घरी बघ, त्यावेळेस दही असेल. आणि ज्यावेळेस ती माता माऊली आपल्या गावातली, त्या माता माऊलीचं पुस्तकात वर्णन आलं नाही, पण ती भाग्यवान माता माऊली ज्यावेळेस तिच्या घरी गेली, घरी गेल्याच्या नंतर तिच्या शेजारणीनं तिला दोन भांडे दही दिलेलं होतं आणि ते दही ती या मारुतीच्या मंदिरात घेऊन आली आणि बाबांना तिनं ते दही खाऊ घातलं. दुसरा प्रसंग आहे, वाघेरा बाहेरा बेलसूर जे गाव आहे, या गावातले जे स्वातंत्र्य सैनिक आहेत ते स्वातंत्र्य सैनिक ज्यावेळेस मराठवाडा मराठवाड्याचा लढा चालू होता त्यावेळेस हे तरुण पोरं बाबांकडे गेले. बाबांना सांगितलं, बाबा या लढ्यात आम्ही हे लढावं म्हणतो, कारण तर बाबाला हेच हे आपले जे गाव आहे हेच नाही तर जवळपास सर्वच जण गुरु मानतात. तर ते बाबांकडे गेले, बाबांना सांगितलं, बाबा मराठवाड्याच्या लढ्यात आम्हालाही लढायचंय, आम्ही भरती व्हावं का? बाबांनी सांगितलं, वा मराठवाडा तर मुक्त होणारच आहे, पण तुम्ही मात्र निमित्त आहात, जा तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. हे बाबांनी उद्गार काढले आणि एका डोंगरात त्या जवळपास तीस पस्तीस तरुण होते, त्यांना डोंगरात घेरलं गेलं निजामांच्या सैनिकांनी. आणि त्यांना ज्यावेळेस डोंगरात घेरलं त्यावेळेस त्यांच्यावर तीनशे बत्तीस काडतुस तुटुस्त फायर करण्यात आलं. पण ते जेवढे जण त्या डोंगरात दबलेले होते ते तरुण, तर त्यांचे एकाच्या एक केसाला धक्का लागला नाही. काही जणांच्या केसावरून गोळ्या गेल्या, एवढंच नाही मायबाप तर काही जणांच्या बगलेतून इथून गोळ्या निघून गेल्या, पण कोणाची अंगाला धक्का लागला नाही. हा बाबांचा आशीर्वाद या आपल्या सर्व गावांवर आहे. आणि एक शेवटचा प्रसंग जो आपल्या लवांड्याच्या डोहात घडलेला आहे. त्या लवांड्याच्या डोहात शेजारी बांगरवाडा आहे, त्या बांगरवाड्यात तिथच्या पाटलांकडे बाबांचं येणं जाणं असायचं. तर बाबा तिथं आले, पहिल्या दिवशी आले, जेवण वगैरे केलं, मुक्काम केला. आणि दुसऱ्या दिवशी बाबा त्या डोहात ज्यावेळेस पोहण्यासाठी गेले तर त्या डोहाचा एक इतिहास होता. त्या डोहात आजपर्यंत जो जो माणूस गेला तो परत कधीच आला नाही, हा इतिहास त्या डोहाचा होता. बाबा त्या डोहात पोहण्यासाठी गेले, बाबांना पोहण्याचा खूप छंद होता. बाबा पोहण्यासाठी गेल्याच्या नंतर ना त्या डोहात बाबांनी उडी मारली. उडी मारल्याच्या नंतर ना बाबा दोन तास खाली तळाशी जाऊन बसले, पण बाबा वर आले नाही. दोन तास झाल्याच्या नंतर ना सर्व जे त्या गावचे पाटील होते मंडळी तिथं कडीभोवती जमा व्हायला लागले, बाबांना आवाज द्यायला लागले, बाबा दोन तास झालं बाबा बाहेर येणार, बाबा बाबा म्हणून वरडायला लागले. त्यांना वाटलं बाबांसोबत काही वाईट मंगळ घडलं की काय. पण दोन तास झाल्याच्या नंतर त्या तळाची माती बाबा ज्यावेळेस वर घेऊन आले त्यावेळेस त्या पाटलांना सांगितलं, पाटील तुम्ही सांगत होता या डोहा जो जो जाईल तो बाबा परत कधीच आला नाही, पण या भगवानाने या तळाची माती आणि ही घ्या पाटील माती. आणि त्या पाटलांना माती बाबांना दिली. आणि त्यावेळेस बाबांनी सांगितलं, पाटील ही तुमच्या तळाची माती आहे. पण त्यांनी सांगितलं, बाबा या तलावात आजपर्यंत गेलेला कुणीच वर आला नाही. तर बाप पाटलांनी बाबांनी सांगितलं पाटलांना, पाटील जायचं का आपण दोघांना? म्हणजे बाबांचा स्वभाव हा विनोदी होता. आणि मायबाप एवढंच नाही तर बाबांच्या जर जीवन कार्यावर मी बोलत राहिलो तर कमीत कमी पहाटे तीन ते चार वाजेपर्यंत मी बोलत जेवढं मला माहिती आहे. पण बाबांचं जीवन आणि कार्य एवढं अफाट आहे की बाबांनी ज्या ज्या मातीला स्पर्श केला त्या त्या मातीला इतिहास आहे. बाबांनी ज्याच्या ज्याच्या अंगावर हात फिरवला त्या त्या माणसाचा इतिहास आहे. त्यांच्या त्यांच्या कुळाचा जो वंश आहे तो आज सर्वात चांगला आहे. अशा प्रकारचे भगवान बाबा होते. आणि तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण तुम्ही बराच वेळ झाला बसलेला आहात. एवढंच बोलतो आणि या आजच्या माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो. तुम्ही थांबला, बसला, ऐकून घेतलं याबद्दल आपल्या सर्वांचा मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद.